अवदाती.
दोन्ही अवदात नाही का?
हो.
कामागिमाला लावले?
हो.
बरं.
गाडीला.
काही मारते गिर. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलवर पुसद बैलबाजार पाहत असतो. त्याच्यामधल्या काही जोड्या शेतकऱ्यांच्या, म्हणजे जे शेतकरी आपल्याला व्हिडिओ काढू देतात वगैरे, त्यांच्या जोड्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. आणि प्रत्येक वेळेस काही मोठ्या जोड्या असते, काही लहान असते, काही अवधात, काही कडदात दाती आलेले वगैरे. तर तशीच काल एक जोडी आली होती सुंदर. कालचा रविवारचा बाजार आपला 1 डिसेंबरचा आणि कालच्या बाजारमध्ये एक अवदात वासराची जोडी आली होती आणि चांगले मोठ्या मापाचे वासरं होते. तर ही जी जोडी आहे ही आपण पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर कोणाला घ्यायची असेल तर बघा, मालकाचा मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. मोठे वासरं आहे. त्याच्यानंतर आपले जे काही व्हिडिओ असतात ते व्हिडिओ कमीत कमी 2-3 शेतकऱ्यापर्यंत तरी शेअर करा, कारण व्हिडिओला व्ह्यू जास्त येत नाहीत. जर आपल्या चॅनलला चांगले व्ह्यू जर भेटले तर आपण याच्यानंतर उमरखेड, आर्णी, घाटंजी हे बाजारसुद्धा दाखवणार आहोत. पण जर व्ह्यू चांगले भेटले तर, कारण सध्या व्हिडिओला खूप कमी व्ह्यू येत आहेत आपल्या. तर ठीक आहे, बघा हा व्हिडिओ आणि जर ही वासरं आवडली तर मालकाला फोन करा आणि व्यवहार करा. ठीक आहे.
जलकर होत तसे.
दादा, काय नाव म्हणले आपलं?
बाळूभाऊ फुलाते.
बरं, गाव आपलं पुसद का?
बोरी.
बोरी खुद.
बोरी. बरं, वासरं मग कसे आहे दाती?
अवदाती.
दोन्ही अवदात नाही का?
हो.
कामागिमाला लावले?
हो.
बरं.
गाडीला. वखराला लावून.
काही मारते गिरते लेकराला बाहेर?
नाही नाही नाही.
बरं, काय सांगता मग किंमत वासराची?
1.51.
1.51 किंमत सांगायला नाही का?
हो.
बरं, काय व्यवहार झाल्या होईल ना कमी जास्त?
हो ना, चांगली तेवढी थोडी लोक देणार आहे.
एक मिनिट, वासर दाखवतो मागून.
चल पाटील, पाहता बदला हो, बदला पाहता का?
बरं, ठीक आहे दादा. हे वासरू आपलंच आहे का?
हो.
हे कसं आहे दाती?
ते अवधात आहे.
बरं, याची काय सांगता किंमत?
त्याची 50 पण आहे.
50 सांगायला नाही का? लावलेलं आहे काय कामा मला?
नाही, ते नाही लावलं.
बरं बरं, ठीक आहे. मग एकदा खरेदीसाठी आपला मोबाईल नंबर सांगा दादा.
9763.
9763 04 17 17.
04. 17 17.
ठीक आहे, धन्यवाद दादा.